नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कालच्या व्हिडिओला तुम्ही वेळात वेळ काढून केलेल्या कमेंटसाठी, दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचं खरंच खूप मनापासून आभार मानते. तर सकाळी दूध आणलेलं होतं, दूध तापायला ठेवत आहे सुरुवातीला. आणि आज मला बनवायची होती सांडग्यांची भाजी. म्हणजे प नवीनच पद्धतीची बनवत आहे, कारण आमच्या इकडे ना शेंगदाण्याची सांडग्यांची भाजी वगैरे शेंगदाण्या लावून करत नाही. लाल तिखटची वगैरे किंवा खुडी मिरचीच्या वड्या असं म्हणतात, त्या अशा दोन तीन प्रकारच्याच फक्त केल्या जातात. पण इकडे आल्यानंतर बऱ्याचशा नवीन नवीन पद्धती ज्या आहेत त्या माहिती होत असतात. कोणी कशा पद्धतीने बनवतं, कोणी कशा पद्धतीने बनवतं. तर त्यामुळे मग आज नवीन पद्धतीची बनवायची होती. तर यांनी सांगितलेलं होतं की अशी अशी भाजी बनव म्हणून. तर मग त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये तेल ठेवून शेंगदाणे चांगले भाजून घेतले, हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये भाजल्या आणि लसूण भाजून घेतलेला आहे. सगळं व्यवस्थित भाजून झाल्यानंतर एका ताटात काढून घेतलं थंड होण्यासाठी. आणि परत कढईमध्ये तेल टाकून जे सांडगे होते, म्हणजे वड्या म्हणतो आम्ही, आमच्या इकडे वड्या म्हणतात सांडग्यांना, तर त्या तेलामध्ये छान अशा तळूनच घेतल्या, मग समजा भाजून घेतल्या चांगल्या. तर मस्त छान सोनेरी रंग येईपर्यंत त्या भाजून घेतल्या. आणि मग आता जे शेंगदाणा आणि हिरवी मिरची लसूण मिक्सरमध्ये फिरून घेत आहे भाजून घेतलेलं. तर मग सुरुवातीला मी तर नको म्हणत होती, म्हटलं नको शेंगदाण्याचं वाटण वगैरे घालून आपण कधीही भाजी बनवलेली नाही आहे आणि त्याची टेस्ट कशी तरीच लागेल, म्हणून म्हटलं नको करायला. पण शेवटी घरातल्यांचं सांगितलेलं पण आपल्याला ऐकावंच लागतं कधी कधी, त्याच्यामुळे म्हटलं चला ठीक आहे बनवूया. तर त्यासाठी मग सुरुवातीला तेलामध्ये मस्त छान जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी देऊन झाली, थोडी हळद घातली आणि जे सांडगे मी परतवून घेतले होते तेलामध्ये ते घातले आणि वाटण तयार केलेलं होतं. पाणी न घालता मी वाटलेलं होतं, पाणी घातलं ना तरी पण चालतं, कारण हे मस्त छान असं गरगरीत भाकरीमध्ये ना चुरून खाण्यासाठी ही भाजी खूप छान लागते. त्यासाठी पाणी घालून तुम्ही वाटण करू शकता. पण मी ज्यावेळेस असं हिरवं चटणीचं वाटण करते ना शेंगदाण्याचं, तर मी मिक्सरमध्ये करताना ना त्याच्यातनं पाणी नाही घालत, कारण का तर भाजीला ना तेल अजिबात येत नाही पाणी घातल्यामुळे, त्यामुळे मी फक्त त्याच्यामध्ये पाणी घालत नाही. नाहीतर मग तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. जर सुक्कं तसंच फिरवलं आणि तेलामध्ये परतवून घेतलं ना तर मग भाजीला तरी छान येते, थोडंफार तरी तेल येतं. पण आपण जर पाणी घालून शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक करून घेतले ना तर मग ती भाजी थोडी म्हणजे तिचा रंग जो आहे तो थोडा वेगळा वाटतो. त्यामुळे मग मी अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये वाटण जे आहे ते तयार करत असते, हिरव्या मिरची आणि लसूण आणि शेंगदाण्याचं. तर असो, भाजी झाली तोपर्यंत दूध तापलेलं होतं. आता लगे हात एका साईडला मग मी तवा ठेवला, कारण आता ह्या भाजीसोबत मी चपात्या वगैरे काही करणार नव्हती. म्हटलं भाकरीच करू आणि नेहमी सांडग्यांसोबत मी जास्त करून भाकरीच करत असते. गरम गरम भाकरीसोबत सांडग्याची जी भाजी आहे ना ती छान लागते. तर त्यासाठीला सुरुवातीला मग दूध तापवून घेतलं आणि मग भाकरी तयार करायला सुरुवात केलेली आहे. तर बऱ्याच वेळेला ना आमच्याकडच्या साईडला ना बऱ्याच भाज्यांमध्ये कांदा वगैरे घातला जात नाही आणि ते मला माहीत पण नव्हतं. पण आता बऱ्याचदा मी ट्राय करते ना की कांदा वगैरे घालून, जसं की वांगे असले ना, वांग्यांमध्ये आमच्याकडे कोणीच कांदा घालणार नाही, गवारच्या भाजीमध्ये नाही घालणार, तर भेंडीमध्ये नाही, भेंडी कांदा घालून नाही करत. तर अशा बऱ्याच भाज्या आहेत त्या आमच्या साईडला कांद्याचा वापर त्या भाज्यांमध्ये करत नाही. तर त्यामुळे कसं वाटायचं की कांदा घातल्यानंतर याची चव एकदम व्यवस्थित लागणार नाही असं आपल्याला वाटतं. पण तसं न करता जर ट्राय करून बघितलं ना तर छानच लागते. पहिल्यांदा आपण ज्यावेळेस ऐकतो ना तेव्हा आपल्याला वाटतं की अरे तसं नको, अशा पद्धतीने आपल्याकडे खाल्लं जातं म्हणून. पण तसं काही नाही. ही जी भाजी मी बनवलेली होती ना, खरंच सांगते एक नंबर झालेली होती आणि भाकरीसोबत चुरून खायला तर खूपच छान लागते. तर असं भाकरी इथे बनवून घेत आहे आणि भाकरी बनवताना ना सुरुवातीला जर आपण जो पीठ मळून घेतो ना भाकरीचं, तेच जर व्यवस्थित मळून घेतलेलं असलं ना तर मग भाकर जी आहे ती छान बनते आणि फुगते पण चांगली. मेन म्हणजे त्याचा ज्यावेळेस आपण ते पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं असतं ना त्याच्यावरच सगळं डिपेंड असतं. तर असं मस्त छान टम्म अशी माझी भाकर जी होती ती फुगलेली होती आणि भाजी तर खूपच छान झालेली होती. तर मस्त छान स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर किचन आवरून घेतला आणि त्यानंतर मग बरीचशी कामं आपली घरामध्ये राहूनच जातात व्हिडिओ करायच्या नादामध्ये किंवा काहीही बऱ्याचशा गोष्टींकडे दुर्लक्ष होतंच घरामध्ये. आणि इथे पण जेवढं आपण काही नवीन करून घेऊ घरामध्ये तेवढं आपल्याला आवरण्याचा ताप असतो. तर इथे बी बरीचशी धूळ जी आहे ती जमा होतच असते. आणि या डॉल आहेत ना जवळजवळ चार ते पाच वर्ष झाले असतील या डॉल, पण अगदी व्यवस्थित जपून अशा ठेवलेल्या आहेत. वस्तूला आपण जेवढी व्यवस्थित ठेवू तेवढीच ती व्यवस्थित राहते. आणि म्हणजे शोचीच वस्तू असल्यामुळे त्याला एवढं काही कोणी हात लावत नाही, घरात लहान मुलं असल्यावरच तेवढं होतं. पण इतक्या नाजूक आहेत ना, हात वगैरे जर अगदी सहज कोणी असा दाबला जरी ना तरी तुटून जाईल आणि परत ते पार्ट आहेत ना जुळत नाही त्यांचे. तर त्या व्यवस्थित अशा पुसून वगैरे घ्याव्या लागतात अधूनमधून, आठ एक दिवसातून तिथे पण फडकं मारावंच लागतं. सुक्या कापडानेच तिथे मी पुसून घेते, कारण इतकं काही फक्त धूळच बसलेली असते. तर असो, ते सगळं बेडरूममधलं जे काही झाड झटप करायचं होतं ते मी आवरून घेतलं वरचेवर. आज सगळं जे काही पुसून घ्यायचं होतं मला ते सगळं आवरलं आणि त्यानंतर मग रात्रीचे कपडे जे आहेत ते सुकतच नाही अजिबात, दिवसभर बाहेर म्हणजे इतकं ऊन नसल्यामुळे. तर मग सकाळी रात्री तर घरात घेऊन घेते, कारण फॅनखाली तेवढे मग बऱ्यापैकी वाळतात कपडे. तर कपड्यांच्या घड्या ज्या आहेत त्या घालून घेते सुरुवातीला म्हटलं. आणि कपड्या जेवढा पसारा होतो ना ह्या दिवसाचा कपड्यांचा, तर खूप पसारा असतो, कारण सुकत नसल्यामुळे सगळीकडे रात्री तर कपडेच कपडे घरामध्ये टांगलेले इकडे तिकडे असं. त्यामुळे सकाळी ते सगळं व्यवस्थित असं आवरून ठेवावं लागतं अगोदर आणि मग बाकीच्या कामांना जे आहे ती सुरुवात करावी लागते. पण मला आज स्वयंपाक अगोदर करून घ्यायचा होता, कारण प्रत्येकाला इकडे तिकडे जाण्या येण्याचा टायमिंग वेगवेगळा असतो. त्यामुळे मग स्वयंपाक अगोदर झाला म्हणजे आपली जी बाकीची कामं आहेत ना ते आपण कधीही करू शकतो, पण मेन म्हणजे स्वयंपाकाचं असतं. तर स्वयंपाक केला, त्यानंतर कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर मग ते वाळत घातले आणि रात्रीचे कपडे जे होते ते व्यवस्थित अशा घड्या करून घेतल्या. प्रत्येकाचे कपडे सेपरेट सेपरेट ठेवून ज्याच्या त्याच्या जागेवर कपडे लावून घेत आहे. त्या दिवशी पांढरी साडी जी घातलेली होती तिचा ब्लाऊज होता तो, आणि ती साडी अगोदर धुवून झालेली होती, पण ब्लाऊज जरा काम होतं मला त्याचं, तर वरच पडलेलं होतं. तर म्हटलं चला आता सगळं व्यवस्थित पॅकिंग करून ठेवून देते. आपण साड्या ज्या आहेत ना त्या जर वेळच्या वेळी व्यवस्थित अशा ठेवून आणि त्याच्यामध्ये ब्लाऊज वगैरे ठेवून जर घेतला ना तर मग आपल्याला सापडण्यासाठी म्हणजे नंतर शोधाशोध होत नाही ज्यावेळेस आपल्याला घालायची असते साडी त्यावेळेस. तर असो सगळं कपडे व्यवस्थित घड्या करून झालेले होते आणि बाकीचं कपाट जे होतं मला आवरायचं तेही मी आवरून घेतलेलं होतं. तर आणि मनी प्लांट तुम्हाला आधी सांगितलं बा दाखवलेला होता मी की त्या साईडला जो पाईप गेलेला आहे ना त्याच्यावरून मी सगळा मनी प्लांट गुंडाळून घेतलेला होता आणि तो मस्त छान वरपर्यंत गेलेला होता. पण काय होत होतं, खालच्या साईडला त्याची पानं सगळी सुकून जात होती आणि वरतीच फक्त हिरवा दिसत होता. आणि त्यांना त्याला ना अशी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे ते भिंतींमध्ये त्याच्या ज्या रूट्स आहेत ना त्या सगळ्या भिंतींमध्ये जात होत्या मुळ्या. तर त्याच्यामुळे म्हटलं आता याला सगळे भिंतीचा जो कलर आहे ना तो निघून येत आहे, म्हणून मग तिथून सगळा जो मनी प्लांट होता तो काढून घेतला. आणि मेन म्हणजे मनी प्लांटची पण ना दिशा असते पूर्व आणि दक्षिण, त्या त्याच्यामध्ये जी दिशा येते ना तिथे आपण मनी प्लांट ठेवायचा असतो आपल्या घरामध्ये. तर मी पाईपामुळे तिकडे लावलेला होता, पण असो तिकडेही मला छान अनुभव होतेच. शेवटी आपल्या याच्यावर असतं ते, तसं काही नसतं, पण वास्तूनुसार जर म्हणायला गेलं तर मनी प्लांट त्याच दिशेमध्ये येतो. त्यासाठी मग मी त्याला इकडच्या साईडला शिफ्ट मला तो करूनच घ्यायचा होता. कधीचं मनात होतं, पण तिकडे ना छान वाढलेला असल्यामुळे मला काढायला नकोसं वाटत होतं की इतकं छान ग्रो झालेला आहे आणि आपण परत ते सगळं कटिंग करून काढून घेऊ, तर मग शेवटी आपण लहानाचं मोठं झाड केलेलं असतं, तर मग आपला तितका जीव जातोच त्या गोष्टींसाठी. म्हणून म्हटलं नको करायला, पण आता शेवटी म्हटलं नको, या साईडलाच त्याला शिफ्ट करते. म्हणून मग किती दिवस झाले यांनी ते हे आणून दिलेलं होतं, तार आणून दिलेली होती. असं गोल साईडमध्ये मला करायचं होतं ते, पण दोघं साईडला गोल करून झाल्यानंतर त्याला ना इथं पण ग्रो करण्यासाठी म्हणजे सपोर्ट होत नव्हता त्याला व्यवस्थित असा वाढण्यासाठी. तर मग माझ्याकडे सुतळी होती घरामध्ये, ती घेतली आणि त्याला सगळीकडे अशी गोल गुंडाळून घेतली मी ती सुतळी, जेणेकरून त्याचे जे रूट्स आहेत किंवा जे मुळे आहेत ना त्यांना म्हणजे आतमध्ये सपोर्ट भेटेल वरती जाण्यासाठी. तर अशा पद्धतीने जी सुतळी होती ती बांधून घेतली आणि कमी होती जरा, आता म्हटलं नंतर नेक्स्ट टाईम आणते बाहेरून आणि त्यावेळेस संपूर्ण बांबूला जे आहे ना ती सुतळी गुंडाळून घेईल, जेणेकरून त्याच्यामध्ये यांच्या मुळ्या अटकतील आणि याची ग्रोथ जी आहे ती व्यवस्थित होईल आणि उंच उंच म्हणजे मोठा होत जाईल ना त्यावेळेस अजूनच जो मनी प्लांट आहे ना तो खूप छान दिसेल. तर असं अशा पद्धतीने मी मनी प्लांट आज व्यवस्थित असा त्याचं काम जे होतं ते करून घेतलेलं होतं. एक एक झाडाकडे लक्ष असतंच रोजच्या रोज की कुठं काय कसं करायचं आहे किंवा काय, जेणेकरून आपलं घर छान आणि व्यवस्थित दिसेल. त्याचा प्रयत्न आपला जो आहे तो नेहमी चालूच असतो. त्याच्यासाठीच आपण नेहमी घरामध्ये थोडेफार बदल काही ना काही अधूनमधून जर करत असले, कुठे झाडांचं म्हणा किंवा वस्तू जरी असल्या आपल्या घरामध्ये, ते इकडच्या तिकडे जर आपण शिफ्ट करत राहिलो तर जरा तेवढंच मनाला बरं वाटतं की म्हणजे चेंजेस वाटतात, जरा वेगळं वाटतं. तर ते सगळं झाल्यानंतर मग आमच्या इथं खाली मामी राहतात ना, तर त्यांच्या इथं आमच्या खानदेशामध्ये कानबाई असते. जसं की इकडच्या साईडला कसं गौरी गणपती असतात तसं आमच्या इकडे गणपतीच असतात, फक्त गौरी नसतात. पण या महिन्यामध्ये ना श्रावण महिन्यात कानबाई बसतात. तर त्यांच्या इकडे कानबाई आहेत, तर त्या कानबाईन त्यांच्यासाठी ना हे मुकुट जे आहेत ना ते त्यांना घ्यायचे होते. तर हे त्यांनी दादर मार्केटवरून आणलेले होते. मग बघण्यासाठी बोलवलेलं होतं. म्हटलं चला तुम्हालाही कोणाला घ्यायचे वगैरे असतील तर तिकडे इतके छान छान असे मुकुट आहेत ना दादर मार्केटला. आणि एक मुकुट म्हणजे तिथं एकवीसशे रुपये त्यांनी प्राईस सांगितलेली होती, पण बारकाईने करतात तिथे, कमी जास्त करून देतात ते आपल्याला. तर खूप छान आणि सुंदर सुंदर असे मुकुट जे होते ना ते त्यांनी आणलेले होते. तुम्ही बघू शकता किती छान आहेत. तर दादर मार्केटला ना खूप छान भेटतात. आणि महालक्ष्मीच्या मंदिरात म्हणजे महालक्ष्मीला गेलो ना आपण तिकडे पण भेटतात, पण त्यांनी तिकडे गेलेले अगोदर आणि मग तिथून ते दादर मार्केटला गेले होते. तर तिथून त्यांना जरा बरे वाटले तिकडे दादर मार्केटला प्राईस. तर खूप छान असे मुखवटे होते देवींचे आणि वस्त्र वगैरे सगळं काही तिकडून आणलेलं होतं. परत आपण स्वामींसाठी हिना अत्तर वगैरे वस्त्र देवींचे सगळं काही तिथे छान भेटतं. आणि हे मुकुट जे आहेत ना यांची प्राईस एकवीसशे रुपये होती, पण त्यांनी कमी करून सतराशे का अठराशे रुपये असे काहीतरी भेटले त्यांना. तर असं आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.